झिम्मा फुगडीचा फेरा धरत पारंपरिक खेळ खेळत महिलांनी केले गौराईचे स्वागत. मिरजेत आज मोठ्या थाटामाटात गौराईचे आगमन झाले. आपल्या लाडक्या गौराईला आपल्या घरी प्रतिष्ठापित करण्यासाठी महिलांनी गौराईचे थाटामाटात स्वागत केले. सकाळी सुवासिनी महिलांनी कृष्णा नदी काठावर गौराईचे पूजन करत तिथे झिम्मा फुगडीचा फेरा धरला. आली गवर आली, सोनं पावले आली म्हणत महिला गौराईच्या आगमनात मग्न झालेल्या दिसून आल्या. नदीवरून वाजत गाजत अनेक महिलांनी आपापल्या घरी गौराईची प्रतिष्ठापना केली आहे. पुढील 2 दिवस घरोघरी या गौराईची मनोभावे पूजा अर्चा करून गौराईचा पाहुणचार केला जातो. आज भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो, तर उद्या पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून गौराईचा पाहुणचार केला जातो. त्याचबरोबर गौराई घरी आल्यानंतर तिला प्रसन्न वाटावे म्हणून तिच्यासमोर गौराईची गीते सादर करीत महिला झिम्मा फुगडी खेळतात.
जा रे माझ्या माहेरा, रुणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण करा.
आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण करा.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.